City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिवा येथे वर्षा मॅरेथॉन आयोजन करण्यात आले होते. येथे दरवर्षी हे मॅरेथॉन करण्यात येते आणि दरवर्षी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो. तसेच यावर्षी सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी नवी मुंबईवरून प्रतिनिधी प्रशांत खंदारे.
मुलींना विनंती आहे, तुम्हाला
पेरेंट्स पेरेंट्स
विद्याज्योती स्कूल
चालायचं आहे.
पीछे हो जाओ, पेरेंट्स पीछे हो जाओ, सबको कंफर्टेबल बैठने दो.
नीचे बैठो.
सर्व मुलींना चालायचं आहे, धावायचं नाही.
सारे पेरेंट्स को विनती है थोड़ा पीछे हो जाएंगे.
गर्ल्स नीचे बैठो, गर्ल्स नीचे बैठो.
गर्ल्स बैठ जाइए आप लोग. पेरेंट्स से विनती हो थोड़ा पीछे हो जाए. पेरेंट्स से विनती है थोड़ा पीछे हो जाए.
सुरुवातीला जाताना सर्व मुलींनी चालत जायचं आहे.
आप- आपण नंतर पाणी देऊ, नंतर पाणी देऊ. कुणालाही पाणी देऊ नका आता, नंतर द्यायचंय.
हाँ, Parents लोगों को विनती है थोड़ा पीछे चले जाए.
गर्ल्स नीचे बैठो, girls.
पेरेंट्स लोग, टीचर्स लोग थोड़ा पीछे चले जाए.
पाटील सर, पाटील सर, जेव्हा सोडायचं तेव्हा सर्वांना बाजूला काढा, मध्ये कोणाला ठेवू नका.
Okay okay.
लड़कियों को कंफर्टेबल बैठने दो, पीछे चले जाए सब लोग. पेरेंट्स को विनती है वो थोड़ा पीछे चले जाए. पेरेंट्स को विनती है वो थोड़ा पीछे चले जाए. सावित्री टीचर,
ओ मॅडम, ओ मॅडम,
पेरेंट्स पीछे हो जाओ, पेरेंट्स पीछे हो जाओ.
पालकांनी मागे व्हा,
पालकांनी मागे व्हा, थोडं सहकार्य करा. शेवटचा गट आहे का, पालकांनी मागे व्हा,
पालकांनी मागे व्हा तिकडून. मुलींना आरामात बसू दे. तुमच्याच मुलांना बसायला प्रॉब्लेम होते, तुम्हाला कळायला पाहिजे. मागे व्हा तुम्ही. या साईड या साईडनी गर्दी कमी करायची आहे. टीचर, टीचर तुम्ही इकडून जावा, इकडून मागे व्हा. इथे थांबू नका, गर्दी करू नका, मागे व्हा.
Savitri teacher, Savitri teacher, Anita Kedari teacher, जरा सगळ्यांना पाठी करा ना प्लीज. सर्व पेरेंट्सला थोडं पाठी करा ना प्लीज.
पालकांनी मागे व्हा.
सावित्री टीचर, मुलींना कम्फर्टेबल बसू द्या, मुलींना कम्फर्टेबल बसू द्या.
Hello hello. Ganpati Bappa.